Pune शहरात आणि जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून कोयता गँगनी धुमाकूळ घातला आहे. आता भर दिवसा गुंडांच्या टोळीने एका सोसायटीमध्ये घुसून तरुणावर हल्ला करीत जीव घेतला. सिंहगड रोड परिसरात काही दिवसांपूर्वी एका कंत्राटदाराचं अपहरण करून खून केल्याची घटना घडली आहे. वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नक्कीच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलीस अशा गुन्हेगारांचा बंदोबस्त करू शकत नाही, म्हणून गुन्हेगारी वाढल्याचं चित्र सर्वत्र आहे. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा अक्षरशः बाजार उठला आहे.